चांदवड : शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आज राज्यभर प्रहार संघटनेचा चक्काजाम आंदोलन. नाशिकच्या चांदवड येथे एन एच थ्री हायवे चौफुलीवर सलग दीड तास रास्ता रोको करत शेतकऱ्यांनी केला रोष व्यक्त. निवडणूक झाल्यानंतर शेतकऱ्यांचा जणू सरकारला विसरच पडला अशा शब्दात शेतकऱ्यांनी आपली नाराजी व्यक्त कर करत आजच्या आंदोलनामध्ये निवडणुकीदरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी चांदवडच्या कृषी उत्पन्न बाजार समिती येथे भरसभेमध्ये निवडणुकीदरम्यान शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिलं होतं. त्याच आश्वासनांचा आज शेतकऱ्यांनी मात्र चांगला समाचार घेतल्याचे दिसून आले. त्याचसोबत राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हे देखील अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांचा प्रश्न मांडण्याचे सोडून मात्र स्वतःच रम्मी खेळ खेळण्यात व्यस्त होते, असे यावेळी शेतकऱ्यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करत शेतकरी मात्र मरणाच्या दारात उभा आहे आणि राज्याचे कृषीमंत्री मात्र रम्मी खेळण्यात व्यस्त आहे असे बोलत गळ्यात पत्त्यांच्या माळा घालत रस्त्यावर पत्ते खेळत पत्ते फेकत कृषी मंत्र्यांचा या ठिकाणी निषेध करण्यात आला. प्रसंगी ॲम्ब्युलन्सला रस्ता मोकळा करून देत अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने सदरील आंदोलन हाताळत हाताळण्यात आले. यावेळी निंबाळकरांसोबत अनेक कार्यकर्त्यांना पोलिसांनी मात्र ताब्यात घेतले आणि पोलीस स्टेशन येथे नेण्यात आले. सदरील आंदोलनाची दखल राज्य सरकारने लवकरात लवकर घ्यावी, अन्यथा थोड्याच दिवसात हजारो शेतकरी ट्रॅक्टरसह रस्त्यावर उतरून मंत्रालयात धडक मोर्चा घेऊन जाणार असल्याचे यावेळी प्रहार जिल्हा प्रमुख गणेश निंबाळकर यांनी सांगितले. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा उपस्थित होता. प्रसंगी लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्याचे दिसून आले. सदरील आंदोलनासाठी प्रहार तालुका प्रमुख प्रकाश चव्हाण, गणेश पाचोरकर, सुरेश उशीर, समाधान बागल, रेबन गांगुर्डे, संदीप जाधव, गणेश तिडके, पिंटू तिडके, हरिभाऊ सोनवणे, विनोद शिंदे, नामदेव पवार, बापू पवार आदी असंख्य कार्यकर्ते व शेतकरी यावेळी उपस्थित होते. यापुढे देखील काय आहे मागण्या आपण बघूया सविस्तर PrabandhBhumi Maharashtra न्यूजवर.
आपल्या मागण्या आपण सतरा मागण्या सरकारच्या समोर ठेवलेल्या आहेत. त्याला जवळपास आता तीन चार महिन्याचा कालावधी झाला आहे. त्याच्या तीन ते चार बैठका सरकारच्या, म्हणजे सह्याद्री अतिगृहात एक बैठक झाली, त्याच्यानंतर विधिमंडळाच्या दावा बावनकुळेंच्या दालनामध्ये एक बैठक झाली. त्यामध्ये सगळ्यांच्यामध्ये आश्वासनं दिली जात आहेत. आता मुळात कर्जमुक्तीचं जे आश्वासन आहे हे सरकारचं आहे. आम्ही फक्त त्या आश्वासनाचा जागर या ठिकाणी उभा केला आहे. तुम्हाला त्या ठिकाणी विसर पडायला नको म्हणून आपण त्या ठिकाणी तो कर्जमुक्तीचा आहे. पण बाकीच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये तुमच्या दिव्यांगांची पेन्शन योजना सहा हजार रुपये एव्हाना व्हायला पाहिजे होती, ती आता अडीच हजारापर्यंत देण्याचं कबूल केलंय, पण सहा हजार आपली मागणी आहे. आणि त्याच्यानंतर ग्रामीण आणि शहरी ही विषमता जी वेगवेगळ्या स्कीममध्ये दिसते त्याचं प्रातिनिधिक स्वरूप आपण कशात मांडलं, ते प्रातिनिधिक स्वरूप आपण मांडलं घरकुलांच्या रूपानं, का शहरात किती रुपये दिले जातात आणि ग्रामीणला किती दिला ते आम्हाला समान हवं आहे. त्याच्यानंतर मेंढपाळांच्या मागण्या आहेत, त्याच्यानंतर मच्छीमार बांधवांच्या मागण्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे एम आर ई जी एस मध्ये लावणी ते कापणी म्हणजे पीक लावल्यानंतर कापणीपर्यंतचा जो त्या ठिकाणचा खर्च आहे तो एम आर ई जी एस मधून त्या शेतकऱ्याला द्यावा. त्याचं कारण असं आहे, तुम्ही भाव नाही देऊ शकत, हमी भाव नाही देऊ शकत, तुम्ही वारंवार त्या ठिकाणी भाव मिळायला लागलो हस्तक्षेप पण करता, मग निदान त्याचा उत्पादन खर्च तो सिक्युअर करा, त्याला त्या ठिकाणी आत्महत्या करण्याची वेळ येऊ नये. सगळ्यात मोठी आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी ही आहे. आणि त्या मागणी म्हणजे जसं भांडवली गुंतवणूक म्हणून सरकार वारंवार त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या सभांमधून वेगवेगळ्या सेशन्समधून आश्वस्त करते, पण खरंच सांगा शेतकऱ्याच्या या व्यवसायामध्ये किती भांडवल गुंतवलंय सरकारनं? तर नथिंग, नसल्याच्या बरोबर आहे. त्याचं कारण आहे माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं का बुवा ही ओसाडगावची पाटीलकी खरं आहे ते. आणि का पाटीलकी वाटते? सार्वजनिक बांधकाम विभागाचं बजेट किती, गृहनिर्माण खात्याचं बजेट किती, इतर सगळ्या खात्यांचे बजेट किती, आणि शेतकऱ्याच्या खात्याचं बजेट आहे फक्त नऊ हजार कोटीचं. या तुलनेमध्ये ही ओसाडगावची पाटीलकी नाही आहे का? म्हणून म्हणतो भांडवली गुंतवणूक तुम्हाला वाढवायची आहे ना तर तुम्ही एम आर ई जी एस मधला आमचा खर्च द्या. मग ते कांदा, द्राक्ष, ऊस, कपास, चणा सगळ्याच पिकांना त्यामध्ये धरा आणि त्यामध्ये शेतकऱ्याला ती सुरक्षिततेची भावना येईल. सगळ्यात महत्त्वाची असलेली ही मागणी पूर्ण करावी याच्यासाठी अशा सतरा मागण्या आहेत. मग त्यामध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत, त्यामध्ये असलेल्या सगळ्याच बारीक बारीक घटकांच्या मागण्या आहेत, त्या सगळ्या मागण्या पूर्ण व्हाव्या याच्यासाठी रायगडापासून हा प्रवास चालू झाला आणि परवा चिलगव्हाणला तो त्या ठिकाणी पहिला टप्पा संपला आणि मग हा चक्काजाम आंदोलन हा त्यातला होता. चक्काजाम आमचा कधीही मनसुबा नसतो, पण ऐकतच नाही तुम्ही. तुम्ही दिलेला आम्ही तुमच्याकडे मागितलंय, तुम्ही जे सांगितलं ते कर्जमुक्तीचं, त्यानंतर भावांतर योजना नाही राबवू शकत ना, तर आमचं कापणी लावणी ते कापणी तुम्ही त्या ठिकाणी उत्पादन खर्च म्हणून त्या ठिकाणी एम आर ई जी एस मध्ये धरा आणि त्यानंतर या सगळ्या सतरा मागण्या पूर्ण तुम्ही पूर्ण करत नाही आहात म्हणून आमचा आठ तास आहे. हा, आम्ही शांत बसणार नाही. आम्ही बच्चू कडू नावाच्या शेतकरी नेतृत्वानं व्यापलेली लोक आहोत. आम्ही शेतकरी म्हणून लढतोय. आमच्यासाठी पार्टी महत्वाची नाही, आमच्यासाठी पक्ष महत्वाचा नाही, नेता महत्वाचा नाही, शेती आणि माती हे दोन महत्वाचे मुद्दे. दुसरी गोष्ट अशी, शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन गेलेल्या विजय घाडगे पाटलांना जी जबरदस्त मारहाण झाली त्या तो सुद्धा राग या चक्काजाम आंदोलनात. तो विजय घाडगे पाटील आहे, ते विजय घाडगे पाटील आहे, एकेरी दुहेरी कोणीही असू देत, पण ते शेतकरी आहेत हे लक्षात असू द्या. सबंध हा देश. आमचं पुढचं पाऊल असं आहे का या जर मागण्या मान्य नाही केल्या तर अजून दोन टप्प्यात आमची पदयात्रा आहे. त्यानंतर दोन ऑक्टोबर आम्ही डेडलाईन दिलेली आहे. त्या दोन ऑक्टोबरपर्यंत यांनी जर मागण्या मान्य नाही केल्या तर या उत्तर महाराष्ट्रातनं किती ट्रॅक्टर निघतील त्याचा भरवसा नाही. ते ट्रॅक्टर भरलेले असतील, त्याच्यामध्ये शेतकऱ्याचे अवजारं असतील, जू असेल, शिवळं असेल, त्या ठिकाणी सगळं सगळे अवजार असतील, कडण असेल, रुमणं असेल, त्याचसोबत शेतकऱ्याच्या शेतीमध्ये तण झालं की त्या वसन लागतं त्या पाशीला, तर त्या पाशीचं वसन काढायसाठी खुरपं सुद्धा आम्ही ठेवतो. या शेतकऱ्याच्या जीवनाच्या शेतीमध्ये सरकार नावाचं हे तण आम्हाला जगू देत नसेल तर वसन काढण्यासाठी प्रतिकात्मक रूपया शेतकरी खुरपं घेऊन सुद्धा त्या ठिकाणी अरे आमचं अवजार हतियार बनायला वेळ लावू नका, तुम्ही त्याची परीक्षा घेऊन या, विषयाची परीक्षा घेऊन आम्ही मुंबईत, राजधानी मुंबईत धडकणार आहोत दोन ऑक्टोबरला शेतकरी आपल्या कुटुंब कबिल्यासह ट्रॅक्टरसह.
शेतकरी एकजुटीचा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.